हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दिसतच आहे तुम्हाला की मी आलेले आहे आज शॉपिंगला आणि आमच्या घराच्या जवळच हे रिलायन्स मॉल आहे. तर तिथं आम्ही येत असतो छोटी मोठी शॉपिंग करण्यासाठी. खरं तर किराणा भरणा भरायला आहे ना मी इथं येत नाही. एकदा दोनदा बरेच एकदा दोनदा नाही बरेच वेळा आले, पण इथं काही ना काही दोन तीन वस्तू तरी मला मिळतच नाहीत न, म्हणजे नसतातच, संपलेल्या तरी असतात किंवा त्यांनी जागा बदललेली असते, मग ती शोधण्यामध्ये खूप सारा वेळ जातो. तर म्हणून काही जास्त मी येत नाही. कधीतरी एक दोन वस्तू अशा घ्यायच्या असल्या तर डिस्काउंटमध्ये मिळतात, तर म्हणून आम्ही इथं येत असतो आणि जवळच आहे आपलं वॉकिंग डिस्टन्सवरती, तर कधीतरी जाणं येणं होत असतं. आणि असं मॉलमध्ये वगैरे शॉपिंग करायला घेतले की आपण एक वस्तू घ्यायला जातो आणि येताना चार वस्तू घेऊन येतो, तर असं आपलं खर्चसुद्धा तिथं बिलसुद्धा खूप वाढायचं काम होत असतं. मनात नसतानाही आपण काही स्वतःला आवरू शकत नाही आणि असंच माझं पण कधी कधी होत असतं. पण आज मी आलेले आहे एका वेगळ्याच कामासाठी, किराणासुद्धा भरण्याला आलेली नाही आहे मी. मी आलेले आहे आज ड्रायफ्रूटचं, मला ड्रायफ्रूट लाडू बनवायचे आहेत आणि जे काही सोफ, जे काही सीड्स सगळ्या टाकून मी बडीशेप बनवली होती तर तीसुद्धा बनवायची आहे. तर त्याची सगळी शॉपिंग करण्यासाठी मी आलेली आहे. पण मला आज त्याचंसुद्धा पूर्ण सगळे जे काही मला घ्यायचे होते पदार्थ तर ते सुद्धा मिळालेले नाही आहेत इथं. उगाचच पाच सहा वस्तू मिळाल्या, पण आता काय करणार ना, आज तर मला वाटलं मिळतील सगळ्या म्हणून मी आज आले, पण नाही, आजसुद्धा मला सगळं माझ्या लिस्टप्रमाणे सामान इथं मिळालेलं नाही आहे. तर बघा, मगाशीच मी म्हटलं की एक वस्तू घ्यायला येतो आणि चार वस्तू घेऊन जातो, तर कस तर तीच वेळ आता आलेली आहे आणि मी बघते इथं पर्स. आता हे पर्स काही बघायचं आणि घेण्याचं काही कारणच नव्हतं, पण मला ह्या पर्स आज रिलायन्समध्ये ना अशा टाईपच्या पर्स कधी आल्याच नव्हत्या विकायला आणि आज त्या मला दिसल्या आणि मी तेच बघते की किती छान पर्स आहे ना, चैत्रालीला विचारते छान वाटते ना वगैरे, आणि अशा टाईपची पर्स मला घ्यायची होती, कारण की छ न थोड्या थोड्या गोष्टींसाठी म्हणजे थोडंफार सामान बसेल अशी घ्यायची होती. आणि चला आता शॉपिंग झाल्याच्यानंतर आता हे योगायोगाने आलंच पाणीपुरी आणि चाट वगैरे, तर आले आता आणि पाणीपुरी खाते.
The next day.
Good morning. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. ज्या दिवशी आषाढी एकादशी होती त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि तुमची आषाढी एकादशी कशी तुम्ही साजरी केली तर ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा आणि माझे व्हिडिओसुद्धा कसे वाटतात तुम्हाला ते सुद्धा कमेंटद्वारे कळवत जा आणि लाईकसुद्धा करत जा. तर खूप सारे जण व्हिडिओ बघतात आणि लाईक करत नाहीत, तर लाईक करत जा, तुम्हाला एकदम फ्री आहे ते. आणि चला आता पूजा करत आहे मी. तर आज आषाढी एकादशीनिमित्त जी काही माझ्याकडं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे तर त्यांना असा पंचामृताचा मी अभिषेक करत असते आणि याच दिवशी यांना दरवर्षी अभिषेक होत असतो. आणि चला आता पूजा वगैरे करून घेते मी.
तर बघा आता कालच्या नंतर डायरेक्टली आज व्हिडिओ शूट करायला घेतलाय मी, कारण की काल तुम्ही बघितलं शॉपिंग करायला गेलो होतो आम्ही रिलायन्स मार्टला आणि तिथून परत तिथं काही सामान अर्ध म्हणजे नेहमीच आमच्या इथल्या रिलायन्स मार्टमध्ये ना सगळं सामान कधीच मिळत नाही, काहीतरी दोन तीन वस्तू तरी कमी असतातच. आणि त्याचमुळं मला परत एकदा दुसऱ्या किराणाच्या दुकानात जावं लागलं आणि भाजी वगैरे घ्यायची होती. पुन्हा आज एकादशी आहे तर त्याचं थोडंफार उपवासाचं साहित्य घ्यायचं होतं. आता इथं ठेवलेलीच आहे तर रताळी बघतच आहात तुम्ही. आणि बरंच आणि या साईडला सुद्धा बराचसा पसारा दिसतोय माझा, तर ते काल आणलेलंच सामान आहे. आणि मग काल आहे ना खूप लेट झाला, परत स्वयंपाक सुद्धा करायचा होता, तर म्हणून मी नंतर काही व्हिडिओ काढलाच नाही कशाचा. म्हटलं की चला आता उद्याचा व्हिडिओ नेक्स्ट दिवसापासून सुरुवात करूया. तर आता काय आणलंय मी दाखवते तुम्हाला. तर जास्त इतकं काय मला आवडत नाही खरं तर किराणा दाखवायला, पण थोडंफार फक्त शॉर्टकटमध्ये सांगते मी. मागच्याच एक व्हिडिओ बनवला होता मी बडीशेपचा, जो की सगळ्या सीड्स वगैरे टाकल्या होत्या, तर ते ना मी पहिल्यांदाच बनवलं होतं आणि ते आमच्या घरात इतकं सगळ्यांना आवडलं की ते मला वाटतं पंधरा दिवस पण राहिलं नाही, ते सगळं संपून गेलं. तर म्हणूनच त्याचं सगळं साहित्य आणलेलं आहे. आता मी त्याचं परत एकदा बनवताना तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच. आता ते सगळं काही काढत नाही कारण की खूप सारे असे पॅकेट पॅकेट्स आहेत त्याचे, तीळ, जवस आणि जे काही पंपकिन सीड असते, सनफ्लावरचे सीड आहेत, बडीशेप, धनाडाळ, ओवा, असं बरंचसं काही आहे साहित्य. आणि बाकीचं काय आणलंय मी, आणि बिस्किटचे पुडे, चिप्स वगैरे आणलेले आहेत आज उपवासाचे मुलांना खायला, आणि चिक्की. तर हे सगळं साहित्य आणलेलं आहे. ही राजगिराची चिक्की, शेंगदाणा चिक्की, अजून बरंच काय आणलंय. आणि अजून एक व्हिडिओ बनवला होता लाडूचा, जे की ड्रायफ्रूट लड्डू, तर ते सुद्धा मुलांना आवडले आणि ना आता परत एकदा बनवायचे मला, तर त्याचं सुद्धा साहित्य आणलंय. आता ते काय दाखवण्यात इतकी मजा नाही आहे तुम्हाला. आणि तर एक सांगायचं होतं की रिलायन्समध्ये आम्हाला एक गोष्ट फ्री फ्री नाही पण कमी किमतीत मिळाली आहे. आणि ते काय माझं घ्यायचं एवढं काही डोक्यात नव्हतं, पण अचानक बिलिंग करताना तिथं असतं आमच्या इथं की पाचशे रुपयाची शॉपिंगवरती ही ही वस्तू एवढ्या किमतीला आहे, म्हणजे कमी रेटमध्ये असते. हजार रुपयाच्या शॉपिंगवरती अजून थोडी दोनशे तीनशे रुपयाची वस्तू नव्याण्णव रुपयाला असं काहीसं असतं. असं प्रत्येक थोडं थोड्या शॉपिंगवरती आहे तिथं गिफ्ट. तर मला काल माझी नऊशे रुपयाची शॉपिंग झाली आणि त्याच्यावरती मला ह्या बरण्या मिळालेल्या आहेत नाईंटी नाईन रुपीजला. काचेच्या बरण्या आहेत आणि खूप छान आहेत. तर आता मला हळूहळू काचेच्या बरण्या घ्यायच्याच आहेत किचनमध्ये. सगळ्यात प्लास्टिकच्या आणि जुन्या वगैरे आहेत कसे तरी बरण्या. तर आता इथून सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता ही किती सुंदर बरणी आहे. आणि या बरण्या मला दोन नाईन्टी नाईनला मिळालेल्या आहेत. काचेच्या आहेत आणि त्याच्यामुळे मला वाटतं की नाईन्टी नाईनला ठीक आहेत. आणि बरंच अर्धा किलो वगैरे सामान बसेल याच्यामध्ये. किती आहे, आठशे पंच्याहत्तर एम एलची बरणी एक. तर हे छान आहेत, मला आवडल्या आणि कमी किमतीत पण मिळाल्या, तर म्हणून मी लगेचच घेतल्या. तर हेच दाखवायचं होतं तुम्हाला. आपला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये किती सारा आनंद लपलेला असतो गृहिणीचा. तर आता काही लोकांना हसू सुद्धा येईल या बाबतीत, पण मला तर खूप आवडल्यात ह्या बरण्या. आणि बघूया अजून घ्यायच्यात मला, तर अजून काय काय नवीन नवीन ॲड करणार आहे किचनमध्ये मी. तर नवीन किचन होऊन तर बरेच वर्ष झाले, पण अजून काही करूया करूया म्हणून असेच दिवस चाललेले आहेत. आणि चला आता हेच दाखवायचं होतं, बाकी काही नाही आहे वेगळं काही. तर चला आता एकादशी आहे, पूजा वगैरे तर झालेलीच आहे. आणि चला आता उपवासाचं काहीतरी बनवते खायला आणि काय रेसिपी बनवते तुम्हाला पण दाखवते. तर चला
चला नवीन नवीन रेसिपी अशा बघायला मिळत असतात रोजच आपल्याला मोबाईल उघडला की. आणि तीच ही रेसिपी जी मी पाहिली होती आप्पेच्या पात्र्यामध्ये, जे की आपण साबुदाण्याचे वडे करतो, तर त्याचंच हे एकदम हेल्दी असं वर्जन आहे, कारण की हे कमी तेलामध्ये होतं आणि जे काही वडे असतात ते आपण जास्त तेलामध्ये तळतो आणि ते खूप सारे ऑइली होतात. तर म्हणूनच आज म्हटलं की चला हे करून बघूया कसं काय होतं ते. आणि ते झाले छान असते, पण माझा आज साबुदाण्यामध्ये जास्त भिजला होता आणि जास्त ओलसर झाला होता, तर त्यामुळे ते ना थोडेसे आप्पेच्या भांड्याला चिकटत होते. आणि माझं आप्प्याचं भांडं पण इतकं काही छान नाही आहे, नेहमीच त्याला आप्पे चिकटत असतात. तर एकदम छान क्वालिटीचं असं एक मी नॉनस्टिकचं घेणार आहे.
आप्याचं भांडं. तर मी जास्त काही बनवले नाही, थोडेसेच बनवले. आणि असं काहीसं आजचा उपवासाचा मेनू होता, जो की मी चिवडा वगैरे वेफर्स चिप्स आणले होते, चिक्की आणले होत्या आणि साबुदाण्याची खिचडी, आमटी, दही आणि हे काही साबुदाण्याचे जे काही वडे बनवलेत ते.
चला दुपारनंतर आता संध्याकाळीच भेटते मी तुम्हाला. आणि आता संध्याकाळची जेवणाची तयारी चाललेली आहे, दिसतच आहे तुम्हाला. तर आज काय बनवलंय मी दाखवते तुम्हाला एकच मिनिट. तर इथं रताळी उकडलेली आहे, आता एवढीशीच रताळी, कारण की चैत्राली आणि मीच खाणार आहे फक्त. आणि इकडं चाललेले वडे तळायचे. तर दुपारी वडे केले होते पण ते काही जमलेच नाही मला त्या आप्पेच्या भांड्यामध्ये. म्हटलं की चला आपले जुनी साबुदाणा जास्त भिजलाय त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सगळं चिकटून बसत होतं ते. तर एवढे वडे तळायचे राहिलेले आहेत. इथं बनवली शेंगदाण्याची आमटी आणि इथं बनवले भगर. आता ही भगर खूपच जास्त काळी झाली कारण की मी तिला बन शिजवली होती ह्या लोखंडाच्या कढईमध्ये, तर ती थोडी थोडी काळी व्हायला लागली म्हणून मी परत तिला शिफ्ट केली दुसऱ्या पातेल्यामध्ये. आणि असा असा काहीसा कुटाणा झालेला आहे. आणि आमटी कढायला ठेवली तर आमटी सुद्धा उतू गेली आहे गॅसवरती. असं आज काम वाढलेलं आहे. स्वयंपाक कमी आहे पण काम वाढलेलं आहे तरी सुद्धा. तर चला असो, असा गेलेला आहे आमचा एकादशीचा दिवस. चला आता जेवतो आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.